बोरं खायची झाले ते बघा, ताजी ताजी झाडाची काढून भारी लागाल ते. झाडाची अशी बोरं तोडून खाण्याची मजा वेगळी आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आले वरच्या रानात, मी वर निघाले, पण हे बघा जाताना अजून वाटत एक बोराचं झाड. लय आंबट आहे ती बोरं, खालची गोड आहे ती बोरं. लय आंबट आहे ती, नकोच खायला. मोठं झाड आहे बोरचं हे पण. आणि पाठीमागं दिसतं हिरवा गार गहू आहे एकदम, बारीक बारीक लोंबे लागले त्या. चला आता वर जायचंय. आंबट आहे लय, दिसतेत का? ऐ शपथ, पाणी पाजल्यावर सगळा चिखलच आहे इथं. पाण्याने चिखल झालाय सगळा खाली. आज कोणच नाही वर, इकडं पुरी नाही ना बाया नाही. मला पण खाली काय करमना झालं म्हणून मी आले इकडं वर. वर पण कोण दिसेना झालं इकडं. हे बघा किती भारी वाटायला ज्वारी, एकदम हिरवीगार दिसाली मस्त अशी. पाणी रात्रीची लाईट होती त्याच्यामुळं सगळीकडं पाणीच पाणी झाले. आज काय दिवसाची लाईट नाही वाटते. हे बघा भारी वाटायला, एकच नंबर. आणि इकडं कांदा आहे, इकडं शीतलचा कांदा आहे, मस्त आलाय. खुरपत चालू होतं त्यावेळेला आलेलं, एकदा भारी आलाय. तर पॅक केलं इकडे सगळं बांधून. या काय काय आहे इकडे भुईमुग आहे, मस्त हिरवागार भुईमुग आला, हिरवीगार आहे.
आपलं व्हिडिओ करायचं जमत नाही हा.
काय तर करीत बसायचं बाबा. गेली.
आलता का फोन? मला आलता का? काय काय झालं म्हणलं?